कृष्णा आंधळे हा संतोष देशमुखांची हत्या होऊन शंभर दिवसांपेक्षा जास्त दिवस झाले तरी फरार आहे. हत्येनंतर सुदर्शन घुलेसोबतच कृष्णा आंधळे फरार झाला होता. मात्र तो त्यांच्यापासून वेगळा झाला आणि कुठे निघून गेला याची कोणालाच माहिती नाहीये. मात्र आज बीडच्या मकोका न्यायालयात झालेल्या सुनावणीत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची एन्ट्री झाली आणि काही मोठे अपडेट त्यांनी युक्तिवादात दिल्या. यावेळी कृष्णा आंधळेविषयी बोलताना फरार असतानाच्या काळात कृष्णा आंधळे हा विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड याच्या संपर्कात होता. त्यांच्यात तीन वेळा फोन झाला, सीडीआर मधून तशी माहिती समोर येते असं सांगितलं. त्यामुळे असा काही सीडीआर खरंच असेल तर कृष्णा आंधळे कुठे गेला, त्याचं पुढे काय झालं, कराड आणि चाटेशी त्याचं काही बोलणं झालं का, याचा तपास लागू शकतो. मात्र तरीही कृष्णा आंधळे सापडत नसल्याने तो नेमका कुठे आहे याची वारंवार चर्चा होतच आहे. बीड मकोका न्यायालयात झालेल्या या सुनावणीत उज्ज्वल निकम यांनी आज एक महत्त्वाचा पुरावा मांडला. वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या बैठका झाल्या ही गोष्ट पोलिसांनी आरोपपत्रात मांडली. मात्र या चार्जशीटमध्ये सीडीआर रिपोर्ट नव्हता. या सीडीआरचा मुद्दा आज उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात मांडला. त्यामुळे हे सीडीआर या केसमध्ये महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. त्याशिवाय प्रत्येक घटनेचे, प्रत्येक दिवसाचे पुरावे आमच्याकडे आहेत असा दावाही उज्ज्वल निकम यांनी केला. वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुले टोळीने संतोष देशमुख यांची हत्या केली, सांगण्यावरूनच खंडणी मागितली. जगमित्र कार्यालयात कराडच्या उपस्थितीत खंडणी संदर्भात बैठक झाली असा युक्तिवादही करण्यात आला. युक्तिवाद केल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी खटल्यात दोषारोपपत्र निश्चितीसाठी आपण तयार असल्याचं सांगितलं. मात्र वाल्मिक कराड आणि आरोपींच्या वकिलांनी मात्र त्याला विरोध केला. दोषारोपपत्रामध्ये गोपनीय जबाब, पुरावे आणि कागदपत्र अजूनही आपल्याला मिळाली नाहीत. याच कागदपत्रांची मागणी आरोपींच्या वकिलांनी पुन्हा न्यायालयात केली. त्या कागदपत्रांशिवाय दोषारोपपत्र करू नये असा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांकडून करण्यात आला. दुसरीकडे वाल्मिक कराडचे वकील ॲडव्होकेट विकास खाडे यांनी आरोप मुक्तीसाठी अर्ज केला आहे. वाल्मिक कराडवर लावलेले आरोप मान्य नाहीत असं म्हणत वकिलांनी कोर्टात अर्ज केला आहे. अशा पद्धतीने अर्ज करणं प्रक्रियेचा एक भाग आहे, ॲडव्होकेट विकास खाडे म्हणाले. उज्ज्वल निकम यांनी सांगितलेली सर्व घटना याचे सीडीआर आणि लोकेशन पुरावे वारंवार सांगितले जात आहेत, परंतु यातील काहीच आम्हाला मिळालेलं नाहीये. हे मिळावं यासाठी आम्ही मागील तारखेला अर्ज केला होता, आजही अर्ज केला आहे. हे सर्व पुरावे कागदपत्र मिळाल्याशिवाय हे पुढे जाता येणार नाही, चार्जशीट फ्रेम करता येणार नाही. यावर माननीय न्यायालयांनी सर्व कागदपत्र आरोपींच्या वकिलांना उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले. त्यानंतर एका तासात संपूर्ण मागणी केलेले कागदपत्र दिले जातील असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. कागदपत्र मिळाल्यानंतर आम्हाला अभ्यास करण्यासाठी वेळ द्यावा अशी मागणीही आरोपींच्या वकिलांनी केली. त्यानंतर न्यायालयाने मागणी मान्य करत पुढील सुनावणीची तारीख दहा एप्रिल ही दिली आहे. अशा प्रकारे उज्ज्वल निकम यांनी थेट मुद्द्यावर हात घालून सीडीआरचा विषय काढला, तर वाल्मिक कराडच्या वकिलांनी डाव टाकत थेट आरोप मुक्तीसाठीच अर्ज केला आणि कृष्णा आंधळे विषय देखील या सुनावणीत मोठी अपडेट मिळालेली आहे. त्यामुळे एकूणच आजच्या सुनावणीतही विशेष असं काही घडलं नाही. मात्र जे काही सीडीआर किंवा जे काही गोष्टी उज्ज्वल निकम यांनी सांगितल्या त्याचा पुढे जाऊन मोठा प्रभाव या केसवर पडणार आहे हे मात्र नक्की. एकूणच आज जी सुनावणी झाली याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.